दादांनी फलटणच्या जागेचे उमेदवार दीपक चव्हाणच असतील अशी घोषणा केली.
आता या संदर्भात मी फार काय बोलू इच्छित नाही, कारण तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे. तिकीट वाटपावर बोलण्या इतपत किंवा युतीच्या धोरणाबद्दल बोलण्यासंदर्भात मी एवढा तो मोठा कार्यकर्ता मी नाही. मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की युतीनं जी आपण तीन पक्षाची युती आहे त्या युतीनं अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यांनी कसा केला हा त्यांचा प्रश्न आहे, मला या संदर्भातली माहिती नाही. परंतु आपण विचार केला तर ज्यांचं आपण नाव घेतलं ज्यांचं आपण नाव घेतलं त्यांनी लोकसभेला लोकसभेला कुणाचं काम केलं, त्यांनी युतीचं केलं का नाही याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जर लोकसभेला युतीचं काम केलं असेल, किंबहुना माढा लोकसभेचा विषय येतो तेव्हा आदरणीय रामराजेंनी काय केलं आहे आणि आदरणीय दीपक चव्हाण साहेबांनी काय केलेलं आहे या संदर्भात सगळ्या जनतेला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि कुणाचं तिकीट आधी जाहीर व्हावं, कुणाचं किती तिकीट व्हावं, की मला वाटतं की मला नाही वाटत की ज्यांचं तिकीट जाहीर झालेलं आहे, ज्यांनी जाहीर केलेलं आहे त्यांच्याकडून ते उभे राहतील का नाही मला शंका आहे. त्या विषयावर मी फार बोलणार नाही. वास्तविक याचा वरिष्ठ लेवलला विचार करतील. लोकसभेला जो पराभव झालेला आहे त्या पराभव होण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतलेला आहे ते युतीचे घटक आहेत असं आम्ही मानत नाही.